शिवद्रोही प्रशांत कोरटकरला पोलिसांनी तेलंगणामधून अटक केल्याची बातमी प्रसिद्ध झाली. खरं तर शिवद्रोही प्रशांत कोरटकरवर राज्य सरकारने आता राष्ट्रपुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि गेली एक महिना कोरटकर ज्या ज्या भागामध्ये फिरला, ज्यांनी ज्यांनी कोरटकरला मदत केली, ज्या ज्या फोनवरून तो इतरांशी संपर्क करायचा, जो गुन्हा प्रशांत कोरटकरनी केलेला आहे तोच गुन्हा सह आरोपी म्हणून त्याला मदत करणाऱ्यांवर दाखल झाला पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी असेल, कुठल्या नेत्याने असेल किंवा प्रशासनातील व्यक्तीने असेल, ज्यांनी कोणी या शिवद्रोहीला मदत केली, प्रशांत कोरटकरला त्या ठिकाणी हिंमत दिली, त्या सगळ्यांचा चेहरा महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. म्हणून सगळ्यांना सह आरोपी करा आणि कोरटकरवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत पोलिसांनी अटक केल्यापासून जोपर्यंत या कोरटकरच्या नांग्या ठेचल्या जाणार नाहीत, त्याशिवाय कोरटकर असेल किंवा सोलापूरकर असेल, हे शिवद्रोही माणसं अर्बन नक्षलवाद हा पोसत राहणार. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, तुमच्या भाषेतला अर्बन नक्षलवाद जर कुठला असेल तर तो कोरटकरांच्या विचारातला आहे, तो राहुल सोलापूरकरच्या विचारातला आहे. त्यांच्यावर त्याच पद्धतीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण महाराष्ट्राची अस्मिता, देशाचा सन्मान, छत्रपतींचा अवमान जाणीवपूर्वक वारंवार सतत होणं हा खरा शिवद्रोह आहे. आणि सरकारने कोरटकरला पाठीशी घालू नये. असली विकृती ही जाहीर ठेचून या कोरटकरवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा कोरटकरला वाचवण्यासाठी जर प्रयत्न झाले तर मात्र सगळे शिवद्रोही आहेत असं महाराष्ट्रासमोर संभाजी ब्रिगेडला सांगावं लागेल, एवढंच या माध्यमातून सांगतो.